पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सोयाबीन खरेदी करणाऱ्या प्रमुख पाच राज्यांना मागे टाकत महाराष्ट्र अव्वल स्थानी आता विराजमान झालेले आहेत. गुन्हे सिद्ध करण्याकरिता आता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते या व्हॅनचं लोकार्पण होणार आहे. एस टीचे भाडे वाढले, पण सुट्ट्या पैशावरून सावळा गोंधळ अजूनही सुरूच आहे. आर टी ॲडमिशन पंचवीस टक्के प्रवेश दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता ऑनलाईन अर्ज भरण्याची जी मुदत आहे ती दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच आहे. त्यामुळं लवकरात लवकर जाऊन ॲडमिशन फॉर्म भरून घ्या आणि आपल्या मुलांच्या ॲडमिशनची तयारी सुरू करा. बेकायदेशीर स्थलांतरित हे भारताच्या सुरक्षिततेसाठी धोकादायक आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड हा यांचा हा इशारा आहे. राज्यातील वाघाच्या नसबंदी संदर्भात सध्या विचार सुरू आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. केंद्र सरकारला सुद्धा या बाबतीमध्ये प्रस्ताव पाठवण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे. आम्ही ठाकरेंमुळेच आमदार झालोय, त्यांच्यासोबत आमची निष्ठा आजही आणि उद्याही कायम राहणार आहे. आमदार कैलास पाटील यांचं हे वक्तव्य आहे. सुनील तटकरेंना रायगड जिल्ह्यात फिरू देणार नाही. भरत गोगावले समर्थक महेंद्र दळवींचा हा इशारा आहे. ते म्हणाले, गोगावलेच रायगडचे पालकमंत्री होणार. अजित पवार आणि माझा छत्तीसचा आकडा आहे, तरीही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी त्यांना मी भेटणार आहे, असं वक्तव्य अंजली दमानिया यांनी केलं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या आणि माजी नगरसेवक राजू पटेल शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. विकासाच्या आडवा आल्याने मी फक्त त्याला धरायला गेलो आणि तो पडला. पुण्यातील राष्ट्रवादीचे नेते बाबुराव चादरेंनी दिलं स्पष्टीकरण. काल ज्येष्ठ नागरिकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला होता. त्यांनी या बाबतीमध्ये हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणात दोन उपोषणकर्त्याची तब्येत सध्या खूप खालावलेली आहे. उपचारासाठी त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरण सुदर्शन घुलेला एकतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. मोबाईलमधील त्यांचा सर्व डाटा हस्तगत करण्यात आलेला आहे. कुंभमेळ्यात रुद्राक्षाची जी माळा विकणारी मोनालिसा होती ती आता हिरोईन होणार आहे. छावा चित्रपटामधील लेझिमचा जो सीन होता तो आता डिलीट करणार आहे. छत्रपती संभाजीराजांना जगभर पोहोचवणार असल्याचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी शिवप्रेमींना ग्वाही दिलेली आहे. पी एम मोदींचा अमेरिका दौरा हा सध्या ठरलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनीच या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे. क्रिकेटच्या सामन्यांचे समालोचन मराठीतूनच व्हायला हवे. हॉटस्टारच्या विरोधात मनसेचे सध्या आंदोलन सुरू आहे या बाबतीमध्ये. तर आजच्या सोन्याचे दर आज आपण जाणून घेणार आहोत. आजचे सोन्याचे दर आहेत बावीस कॅरेटचे सोने जे आहे ते पंच्याहत्तर हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपयांना आहे आणि चोवीस कॅरेटचे सोने ब्याऐंशी हजार तीनशे पस्तीस रुपयांना आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आपण नक्कीच आपल्या कमेंटच्याद्वारे आम्हाला कळवू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.